कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
इतर योजनांच्या माध्यमातून आम्हाला म्हणजे भिकारी बनवता, ते करण्यापेक्षा आमच्या सोयाबीन कापसाला, शेतमालाला चांगला भाव द्या. तुमच्या त्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या योजना चुलीत घाला. दुसऱ्या कुठल्याही योजनेचं निमित्त करून शेतकऱ्याला मारू नका, अशी आमची मागणी आहे. मुळामध्ये शेतकरी कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती का मागतोय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे <clears throat> शेतकऱ्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं योग्य नाही. म्हणजे अनेक उद्योगपतींचे जेव्हा उद्योग तोट्यात जातात राष्ट्रीय पातळीवरच्या, तेव्हा त्यांचं राईटच्या नावाखाली कर्ज माफ केलं जातं, हजारो लाखो कोटींचं कर्ज माफ केलं जातं, कारण त्यांचे उद्योग तोट्यात जातात. आमचा शेती व्यवसाय हा सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे तोट्यात आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, गेले 3 वर्ष झाले सातत्यानं भाव पडल्यामुळे लोकांच्या घरात सोयाबीन कापूस पडू नये, कोणत्याही शेतमालाला भाव नाही, त्याच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेलं आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे. आणि सरकारनंच काय, सगळ्याच पक्षांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमुक्ती करू. आता जे सरकार सत्तेत आलं त्या सरकारने दिलेला शब्द पाळावा अशी शेतकऱ्यांची माफक अपेक्षा आहे. आता आमचं असं म्हणणं आहे की एखादा प्रोजेक्ट कमी करा. सरकार सांगतं की आमच्याकडे पैसे नाही. सरकारने शक्तीपीठ महामार्ग 2 वर्ष उशिरा करावा, अजून एखादा प्रोजेक्ट उशिरा करावा. अत्यावश्यक गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांना जगवणं, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणं, त्याच्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करणं खूप आवश्यक आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांना ज्या इतर योजनांच्या माध्यमातून आम्हाला म्हणजे भिकारी बनवता, ते करण्यापेक्षा आमच्या सोयाबीन कापसाला, शेतमालाला चांगला भाव द्या. तुमच्या त्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या योजना चुलीत घाला. आम्हाला चांगला शेतमालाला भाव द्या. आम्ही तुमच्या दारात आयुष्यात कोणती भीक मागायला किंवा कोणती काही मदत मागायला येणार नाही. आणि राहिला प्रश्न लाडक्या बहिणीचा, तर लाडक्या बहिणीची योजना जशी सरकारनं सुरू केली होती तशाच पद्धतीनं ती सुरू ठेवली पाहिजे असं आम्हाला वाटतं. परंतु दुसऱ्या कुठल्याही योजनेचं निमित्त करून शेतकऱ्याला मारू नका अशी आमची मागणी आहे.
सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.